सर्वांना आवडणारे, जास्त दिवस टिकणारे बाप्पासाठी तळणीचे मोदक आज आपण रेसिपी बनविणार आहोत. हे करायला सोपे आहेत आणि जास्त दिवस टिकतात आणि सर्वांना आवडतात सुद्धा. चला तर मग बनवूयात. त्यासाठी सारण बनवायचं आहे. सारण बनवण्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे बारीक असे काप करून घेतले. ते आता मिक्सरवरती आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरवरती छान फिरवून घेतले. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही खिसणीनं सुद्धा बारीक असं खिसून घेऊ शकता. अनेक वेळा मिक्सर फिरवताना काय होतं, एक दोन फोडी अशा मोठे काप राहून जातात. त्यासाठी एक वेळा छान असं मिसळून मोठे काप असले तर ते बाजूला करून घ्या. एकदम बारीक असं मिक्सरवरती फिरवून घ्या. हे पहा, इथे छान असं फिरवून झाले. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवूयात. कढईमध्ये तूप घातलेलं आहे इथे एक चमचा, तुम्ही थोडंसं जास्तही घेऊ शकता. त्यामध्ये आपण मिक्सरवरती फिरवून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. एखादे मिनटं परतून झालं की त्यामध्ये खिसून घेतलेला गूळ घालत आहे. इथे मी प्रमाण सांगितलेलं नाही आहे, तुम्ही कितपतही बनवता त्यामध्ये पूर्ण प्रोसेस अशीच असणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. आता एकदम असं छान असं स्पॅच्युलाने मिसळून घेते. आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण गूळ वितळेपर्यंत छान असं मिसळून घ्या. जसं जसं छान असं मिसळून घेत झालं, हे पहा तुम्ही पाहू शकता इथे छान असं मिसळून झालंय. अजिबात ओलेपणा राहायला नको तितपत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जर आवडत असेल तर विलायची पूड आणि त्याबरोबर जायफळसुद्धा थोडंसं खिसून घालू शकता. मी इथे कोणताही फ्लेवर ॲड केलेला नाही आहे. यामध्ये थोडंसं चव येण्यासाठी आणि तसंच ओलेपणा थोडंसं कमी करण्यासाठी भाजून घेतलेला रवा मी यामध्ये दोन चमचे घातलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करून टाका. तुम्ही इथे पाहू शकता याच्यामुळे खूप जास्त लवकर असं पटकन आपलं सारण तयार होतं. हे पहा, एकदम दाटसर असं पूर्ण मॉइश्चर कमी झालेलं आहे आणि आपलं सारण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि सारण थंड करण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत मोदकासाठी पीठ मळून घेऊयात. मी इथे मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ आणि थोडंसं रवा असं सुद्धा घेऊ शकता. यामध्ये कोमट करून घेतलेलं तेल किंवा तूप घाला. त्याबरोबरच चवीसाठी म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे.
पीठ एकदम छान असं चोळून घ्या, जेणेकरून आपण घातलेलं तेल किंवा तुपाचं मोहन त्याला लागलं पाहिजे. म्हणजे खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, अजिबात कोमट करायचं आणि ते त्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता छान असं मूठ बांधून पाहते, एकदम छान असे मूठ बांधले जाते पिठाची. आता हे परफेक्ट आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदाच खूप जास्त पाणी घालू नका, लागेल तसं पाणी घालून छान असं पिठाचा गोळा मळून घ्या. तयार झालेला आहे पिठाचा गोळा. यावरती सुती कापडाने झाकून ठेवा, कापड ओलं करून किंवा तुम्ही एखादे दुसरं पातेलं घालून झाकून ठेवू शकता. दहा मिनटं बाजूला ठेवून द्या. पीठ एकदम छान असं भिजलं की मोठी चपाती लाटून वाटीच्या मदतीने अशा प्रकारे छान असं बारीक बारीक पुऱ्यासारखं, म्हणजे जितका आकार हवा आहे मोदकाचा त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्या. तो व्हिडिओ इथं स्किप झालेला आहे म्हणून मी तो दाखवला नाही. मोठी चपाती लाटायची आणि काटाच्या भांड्याने छान असं गोल काप करून घ्या, म्हणजे लवकर असे Modak तयार होतील. त्यानंतर हातामध्ये असं घेऊन केलेलं सारण त्यामध्ये घालून छान असं कळ्या काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे तुम्ही तयार करून घेऊ शकता. अगदी कमी वेळेमध्ये आणि पटकन असे Modak जास्त प्रमाणात तयार होतील. थोडासा पिठाचा गोळा घेऊन त्याची पुरी लाटून त्याच्यानंतर आपण बनवायला वेळ लागेल, त्यासाठी एक मोठी पोळी लाटून घ्यायची चपाती आणि वाटीच्या मदतीने छान असं गोल गोल काप करून घ्यायचेत आणि सारण घालून अशा प्रकारे कळ्या टाकून मो हवे तेवढे Modak आपण तयार करून घेऊ शकतो. हे पहा, अशा प्रकारे छान असं Modak तयार आहे. अशाच प्रकारे मी पूर्ण Modak इथे बनवून घेते. हे पहा, Modak इथे बनवून घेतलेले आहेत. एकदम छान पटकन आणि खायला चविष्ट आणि जास्त दिवस टिकतात सुद्धा. तयार Modak आता आपण गॅसवरती तेल ठेवून गरम करून घेऊयात. तेल खूप जास्त कडक गरम करू नका. एकदा गरम झालं की त्या गॅसचा फ्लेम थोडासा मीडियम ठेवून छान असं Modak खरपूस असं रंग येऊपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपले Modak एकदम छान असं तळून झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.